नाही मेळ अवघा वाटेचा गोंधळ, अवघा वाटेचा गोंधळ, अवघा वाटेचा गोंधळ.
नवरूपा नाही मेळ, अवघा वाटेचा गोंधळ, अवघा वाटेचा गोंधळ, अवघा वाटेचा गोंधळ.
एक आजोबा होते, ते म्हणले आमच्याकडे दोन शंख आहेत, एक बोलका आणि एक डफोड. आता डफोड म्हटल्याबरोबर ते माणसाला वाटलं डफोड काही कामाचं नसेल, बोलका घेऊ म्हणले. बोलका त्या बोलक्या शंखाला घेतलं आणि सांगितलं दहा हजार द्या. तो बोलका शंख म्हणला दहा काय घेता, वीस घ्या. हा कोण होता? पण डो डफोड शंख होता ना, तो मागितल्याबरोबर पटापटा पैसे टाकायचा. पण आम्हाला काय झालं, बोलका गोड वाटतो, डफोड काही कामाचा नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
साधू महात्मे म्हणतात, बाबांनो जीवनामध्ये सगळं कर्तव्य करण्याचं आहे. या बाबांना तुम्ही सात दिवस बोलवलं आणि त्यांनी नुसतं पकवा पाहायचा आणि हसायचं, पखवा पाहायचा आणि हसायचं, वाजायचा आणि मोठं बोर्ड बांधून द्यायचं, मी मृदुंग म्हणे आहे. तुम्ही खुश व्हाल का? पण वाजवल्यावर लेकर लई कुदले ना. करणीचा परिणाम आहे. बिना करणीने कुठलंही कार्य सिद्धीकडे जात नाही. तद्वत या ठिकाणी सुद्धा साधू महात्मे म्हणतात परमार्थ सुद्धा बोलावारी नाही, परमार्थ सुद्धा करणीचा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी करणीचा परमार्थ केला त्यांच्या नावाला मात्र आजही अमरत्व आहे. नारदांनी परमार्थ केला, करणी आहे, नाव आहे का गेलं? सुख परमार्थ केला, नाव सनकादिक ऋषी, व्यास महर्षी, पराशर ऋषी, वशिष्ठ मुनी, वाल्मिकजी असतील नसतील तेवढे अठरा पगड जातीतले साधू ज्यांनी करणीय परमार्थ केला त्यांचं नाव मिटलेलं नाही, मिटणार नाही आणि मिटत नाही. मग आता तुम्हा आपल्याला वाटावं की नाही आमचं बी कुठेतरी नाव राहावं, वाटतं किती जणांना?
सगळ्यांना वाटतं, पण करणी सूत्रात बसत नाही. सोपी गोष्ट आहे, अजून सोपं करून सांगतो. एका खेडेगावामध्ये एक शिकारी होता आणि तो शिकारी रोज कबूतर पकडायला जायचा. काय पकडायला जायचा? रोज कबूतर पकडायला जायचा आणि रोज शिकार करून आणायचा. पण एका साधू पुरुषाने विचार केला की आपण एखाद्या कबुतराला हुशार करावं आणि कबूतर हुशार झालं म्हणजे ते दुसऱ्याला जागवेल. मग त्या शिकाऱ्याकडनं एक कबूतर त्या सज्जन पुरुषाने मागितलं आणि सांगितलं की बाबा मला एक कबुतराची गरज आहे, मला देतो का? त्या शिकाऱ्याने सांगितलं की पैसे द्या आणि कबूतर घ्या. कबूतर घेतलं आणि त्या कबुतराला मात्र शिकवण चालू केली. रोज एकच धडा शिकवला. शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फंसने का. शिकारी दाना जाल फसने का.
डालेगा, बिछाएगा नहीं,
रोजचा धडा शिकून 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 त्या कबुतराला इतकं प्रवीण केलं की त्याला दुसरी बोली बोलता येत.
नहीं
आणि त्याला प्रवीण केल्यानंतर सगळ्या त्या थव्यामध्ये परत सोडून दिलं. परिणाम काय झाला? एखादा व्यक्ती अमेरिका तुमच्या आहेरवाडीतनं जावा आणि त्याने पाच सात वर्षानंतर परत यावा. परत आल्यानंतर तुमची आपली पाहायची भावना बदलते का राहते? आपण म्हणतो तू कसं बोलतो तिथे, तो म्हणतो thank you विचारल्याबद्दल. हा, आनंद वाटतो ना आपल्यालाही की तू तिकडून काहीतरी नवीन शिकून आला.
शिकवा
तसं ते कबूतर आपल्यातनं गेलेलं आणि चार सहा महिन्यानंतर परत आलं आणि मग त्या परत आलेल्या कबुतराला सर्वांनी विचारलं तू कुठे होता? ते म्हणलं ते विचारू नका, मी जी शिकून आलो ते तुम्ही शिका. आता सगळ्या कबुतरांना शिकवलं. काय शिकवलं? शिकारी, दाना, जाल, फसने का.
आएगा, डालेगा, बिछाएगा नहीं,
सगळ्यांना बोली सुचली ती. फक्त आपल्याला एकच माहिती आहे की एखाद्याने इंग्रजी शब्द बोलावा आणि तो आम्ही कॅच. तद्वत त्या सगळ्या कबुतरांची मात्र स्थिती झाली. सगळ्यांनी विचार केला की हा काहीतरी नवीन शिकून आला, ते आपल्याला शिकल्या वाचून चालणार. सगळे शिकले. आता तो जो शिकारी होता त्या शिकाऱ्याने मात्र रोजच्या नियमाप्रमाणे सुरुवात केली. शिकारीसाठी निघाला आणि शिकार करण्यासाठी जात असताना त्याला ध्वनी ऐकायला आला. काय? शिकारी, दाना,
आएगा,
डालेगा,
जाल, फसने का.
बिछाएगा नहीं.
ते शिकारी म्हणलं, काय हुशार झाले बुवा, मला पहिल्या पहिल्या म्हणायला लागले, शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फसने का. ते म्हणलं आजचा आपला फेरा वाया गेला. परत आला, हिरमुसल्या तोंडानं परत आला. सज्जन पुरुषाने विचारलं, म्हणले भाऊ आज शिकार नाही झाली का? ते सज्जन पुरुषाला ते म्हणले, म्हणे महाराज कशाला विचारता, मी जेवढा हुशार आहे त्याच्यापेक्षा चार पटीने हुशार.
कबूतर
ते म्हणले मी गेल्या गेल्या म्हणायला लागले शिकारी आएगा.
दाल डालेगा, जाल बिछाएगा,
दाना जाल बिछाएगा, फंसने का नहीं.
मी एवढं त्यांना कसं काय ज्ञान झालं मला कळत नाही. म्हणले भाऊ तू प्रयत्न केला, दाणे टाकले का? म्हणले नाही. आता ते हुशार झाल्यावर मी कसं काय दाणे टाकू? म्हणे जसा आला तसा परत जा आणि दाणे टाकून पाय. आता त्यांचा धडा चालू होता का बंद होता? धडा चालू होता. शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फसने का. परत त्याने टाकले दाणे, दाणे चरायला लागले. दाणे चरता चरता धडा, हा शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फसने का. जाळं टाकलं, जाळ्यात अटकले तरी धडा बंद. जाळ्यातून घरी न्यायच्या तयारीत तरी धडा. आमचंही तसंच आहे कबुतरांवानी. आम्ही रोजच्या शिकारीत दाणेही खातो, जाळ्यातही पडतो, पण जाळं आटकून सुद्धा जाळ जाळ्यातनं तो धडा बंद करत, त्या धड्याने फायदा होणार. बोलते मगर करते. शिकारी आएगा म्हणतायत, दाना डालेगा म्हणतायत, जाल बिछाएगा म्हणतायत, पण अटकायचं काही सोडत अटकणं. साधू महात्मे म्हणतात की बाबा बोलण्यावारी परमार्थ नाही.
बोलण्यावारी सुटका होणार नाही, कारण संतांचा उपक्रम आहे. संत महात्मे म्हणतात की आम्ही ज्याप्रमाणे तरलो, तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. तरले, आता हल्ली पूर्ण काळात सुद्धा तरती, आताही तरती, मागेही तरले आणि पुढेही तो ओघ बंद होणारा नाही. पण तो ओघ आपल्याला सापडला पाहिजे. विठ्ठल. हो, ओघ सापडल्या वाचून काही फायदा होणार नाही. ओघ सापडावा तेवढ्यासाठी तुम्हा आपल्याला जावं लागेल. ज्ञानोबराय म्हणतात माझ्या सद्गुरूं वाचून माझ्याकडे ओघ आला नाही. तुकोबाराय म्हणतात माझ्याकडे सुद्धा माझ्या सद्गुरूं वाचून ओघ आला.
सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय.
सद्गुरु वाचोने सापडे ना सोय, सद्गुरु वाचोने सापडे ना सोय.
धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, आपणा सरीखे करीती काळ, आपणा सरीखे करीती काळ.
धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, आपणा सरीखे करती तात्काळ, आपणा सरीखे करती तात्काळ, करती तात्काळ.
हो, ओघ सद्गुरूंच्या कृपेने येतो म्हणून साधू संतांना सांगावं लागलं, सद्गुरू वाचोनी सापडिना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपुना सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. काळही लागत नाही आणि वेळही लागत नाही. एखाद्या श्रीमंत पुरुषाने एखाद्या सामान्य जीवाला दत्तक घ्यावं, दत्तक पत्र करावं आणि आपल्या मांडीवर बसवावं, किती क्षण लागतात पैसेवाला व्हायला? लगेच, काही काळ वेळ लागत नाही. तद्वत साधू महात्मे सांगतात की आमच्याकडे तीच रीत आहे आणि त्या रीतीचं ज्या ज्या जीवांनी अवलोकन केलं त्यांच्याकरिता पुन्हा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. अजून सोपं करून सांगतो, तुमच्या आपल्याकडे ते स्वयंपाक बनवायला लांगड बनवतात, लांगड बनवताना आता नसेल कदाचित, पण अगोदर बनवायचे. त्या लांगडीमध्ये बाबडीचं, बोरीचं, लिंबाचं असतील नसतील तेवढ्या झाडांची खोडं टाकायची. त्या अग्नी त्या खोडांना आपलंसं केल्यानंतर म्हणायची का तू वेगळं खोडे म्हणत नव्हती. कारण ज्या अर्थी अग्नीमध्ये एखादं सूत्र जावं आणि ते अग्नी स्वरूप व्हावं, तद्वत या ठिकाणी सुद्धा साधू सूत्रामध्ये जो जीव बांधला जावा तो साधू झाल्या वाचून राहत नाही. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, आणि तुम्हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये या प्रपंच रचनेचा विचार हळूहळू हळूहळू बाद करावा लागेल. तुम्ही म्हणाल महाराज प्रपंच रचना सुटेल तरी कस काय? सोडायला कोणत्याही महापुरुषांनी सांगितलेलं नाही. अर्जुनाला महायुद्ध करत असताना सांगितलं, त्यांना सोडायला सांगितलं का करायला सांगितलं? करायला सांगितलं. त्यांची सूत्रबद्धता सांगताना ज्ञानोबाराय म्हणतात, बोधी येले रणी, बोधी येले रणी, रणात बोध केला आणि रणात बोध करून देऊन या समाधी सवेची घातली महायुद्धे. काय केलं? महायुद्धात परत टाकलं का काढून घेतलं? असा एकही साधू या भारतवर्षामध्ये झालेला नाही की त्या साधूने घर परिवार त्यागून साधुता अंगीकारली आहे. कोणी? सर्वात मोठा जर साधू झाला असेल आपल्या भारतवर्षामध्ये तर विदेहराज जनक. आणि त्यांच्या एवढी साधुता तुम्हा आपल्याला अंगीकारता येत नाही असं आमचं म्हणणं आहे. पण ती साधुता आजही जशी ते तशी अंगीकारता येते आणि ती साधुता अंगीकारण्यासाठी या ठिकाणी भागवत आहे. भागवताचा अर्थ म्हणजे कहाण्या, गप्पा, गोष्टी हे सांगून टाइमपास करणं, तुमचं मनोरंजन करणं, कीर्तनकारांनी येणं, हसवणं, रडवणं एवढ्यासाठी नाही. जर तेवढ्यासाठी राहिलं असतं तर त्यांनी पाच हजार वर्षापूर्वी झालेलं सर्वच्या सर्व तुमच्या आपल्यासाठी विवेक सूत्र मांडून ठेवलं.
आपण विवेकी आहोत, आपल्यामध्ये विवेक आहे. साधू आला म्हणजे नमस्कार करणं हा सामान्य विवेक, साधू आला म्हणजे दान दक्षिणा देणं हे सामान्य विवेक. पण साधू आला म्हणजे त्याला विचारणं काही म्या उद्धार पावेन,
काय उद्धार
काय कृपा
कृपा करीन नारायण, कृपा करीन नारायण,
ऐसे
तुम्ही सांगा संत
कर समाधान
चित्त माझे.
काय खंडाईन कर्म, काय पारुषातील धर्मा धर्म. काय पारुषातील धर्मा.